सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने पंढरपूर येथील तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजता हा मोर्चा पंढरपूरच्या तहसील कार्यालयावर धडक मारणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील मराठा बांधवासह सर्व जाती धर्माच्या वतीने हा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास दोन महिने उलटून गेलेले आहेत, तरी अद्याप खरे आरोपी मोकाट सुटल्याची सगळ्या बांधवांचा आरोप आहे आणि या आरोपींना जास्तीत जास्त कडक शासन व्हावं यासाठी खरं तर हे आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रभर हे आक्रोश मोर्चे काढले जात आहेत आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीने हा आज आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या आक्रोश मोर्चाला भाजपचे आमदार सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील आणि देशमुख कुटुंबीय देखील या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आक्रोश मोर्चा पंढरपूरच्या तहसील कार्यालयावरती धडक मारणार आहे. हजारो सगळे समाज बांधव या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि या आक्रोश मोर्चाची तयारी आता पंढरपूरमध्ये तयारी झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.